हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला भरभरून दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो गुरुवारचा, म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच आलेला आहे. तर आपला पॅन्थर किती छान आहे बघा. सकाळ सकाळी त्याला बाथरूमला जायला तो एक सलग आवाज देतो. आपण जर थोडं जरी दुर्लक्ष केलं तर तो पुन्हा पुन्हा जास्त ओरडतो, जे तुम्ही आता पाहिलं. पॅन्थर इथं बांधल्यापासून ना दोन दिवसानंतर थोडंसं डेटॉल आणि जे काय आपलं लिक्विड असेल, निरमा असू दे किंवा इतर कुठले असू दे, ते मिक्स करते आणि इथं ना दोन दिवसातून एकदा मी सगळं घासून स्वच्छ करते. सध्या डेटॉलचा वापर घरामध्ये फरशी पुसतानासुद्धा होत आहे, टेरेसला होत आहे, इथं खाली होत आहे. जसं मी परवा पण म्हणले की हायजीन ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. करा तुम्ही सगळं करा, पण त्याच्यासोबतच त्याचा साईड इफेक्ट आपल्याला कुठे होऊ नये याची पण काळजी घेणं गरजेचं आहे. भले आता डॉगी घरामध्ये जर समजा फिरला तर आपण फरशी पुसताना वगैरे बऱ्याचशा गोष्टींची काळजी घेतली तर काहीही भिण्याचं कारण नाही. जसं आपल्या घरी लहान बाळ असल्यानंतर आपण बघा अशाच पद्धतीने त्याचे कपडे डेटॉलमधनं काढतो, बऱ्यापैकी आपण हे करतो, तसंच करायचं आहे. अजून थोड्या दिवसाचा प्रश्न आहे. गुरुवार शुक्रवार रेग्युलर रुटीनपेक्षा लवकर होतं, तसंच आजही झालं रेग्युलर रुटीनपेक्षा आधी. पण आर्यन स्कूलमध्ये चाललेला आणि अचानक ना त्याचं एक साईडची जी बाजू आहे म्हणजे आपली डावी बाजू खूप प्रमाणात दुखायला लागली. तो म्हणायला लागला मम्मी माझं डोकं दुखते. कारण काय झालं होतं की नळ जो आहे ना आपला बाथरूममधला तो उठाय गेल्यानंतर त्याच्या डोक्याला लागलेला होता, त्यामुळे त्याला प्रचंड त्रास होत होता. म्हणून म्हटलं ठीक आहे, त्याला थोडंसं हे केलं, पहिल्यांदा थोडंसं खायला दिलं फळ, त्याच्यानंतर गोळी दिली, थोडंसं रेस्ट कर म्हणलं आणि त्याच्यानंतर मग मी पुन्हा आंघोळ वगैरे करून माझ्या ह्याला आलेली होती. किट्टू मात्र गेलेली होती. बाकी काल जेवढे काही मी सांगितलेलं होतं सगळं धुवून मी स्वच्छ करून पुसून ठेवलेलं होतं. माझ्याकडे ना गोमूत्र संपलेलं आहे, त्यामुळे हळदीच्या लेपनामध्ये ना गुलाबजल जे आहे ते थोडंसं टाकलेलं आहे आणि रेग्युलर प्रमाणच हळदीचं लेपन जे आहे ते करणार आहे.
सध्या ना मी कापूर तुपामध्ये भिजवून लावत आहे. एक पॉझिटिव्हिटी आणि वास खूप छान येतो. तुमच्याकडे तूप जर असेल तर तुम्ही जरूर हे ट्राय करून बघा. सकाळ संध्याकाळ अगदी एक थेंब तूप टाकलं तरी पण चालेल, जास्तीची गरज नाही. पण असं म्हटलं जातं की पॉझिटिव्हिटीसाठी तुपामध्ये जर कापूर भिजवून आपण जर जाळला तर त्याचं एक वेगळंच हे आहे. इथे ना तुम्हाला दरवाजाची पावलं, स्वस्तिक हे चांदीचं आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी कधी घेतलं, काय घेतलं, केव्हा लावलं, सगळं व्यवस्थित होतं, लिक्विड होतं माझ्याकडे, क्लीन करत होते. आणि तुमच्या दादांना दरवाजा पॉलिश करताना त्याच्यावरनं ते पॉलिश फिरवलं, सगळं काळं झालं. तुळशीची पूजा करत आहे. बऱ्याच वेळेला मला कमेंट असतात की ताई माझी तुळस येतच नाही, जगतच नाही आहे. माझं त्या घरात व्हायचं बघा, आधीच्या घरामध्ये तुम्ही बघितलं असेल, अशी तुळस लावली, अशी थोडी आली की झाली, जळून जात होती. काय माहीत काय फरक असतो काय नसतो, पण इथं आल्यापासून याच्यामध्ये लावलेली तुळस खूप बेस्ट आली आहे. आणि एक तुळस खालच्या साईडला पण आहे, आता तुम्हाला दिसेल बघा, दोन तुळशी आहेत. ही आधीची तुळस आहे, ती नंतरची तुळस आहे, सोबत टेरेसला आहेत. इथं ना प्रॉपर ऊन पण नाही, प्रॉपर सावली पण नाही. तुम्ही जसं बघताय सकाळचं कवळं ऊन जे आहे ते तिच्यापर्यंत पडतं, मग कमीत कमी दहापर्यंत चांगलं ऊन मिळतं. त्याच्यानंतर अखंड दिवस सावली असते, त्यामुळे कदाचित ती व्यवस्थित आहे. तुळशीची लग्न झाल्यानंतर थोडीशी कोमेजलेली पुन्हा आणि तिला नवीन पालवी फुटलेली आहे. सकाळचं एक म्हणतात ना की असं ताजं वातावरण, पॉझिटिव्हिटी आणि त्यात आपण केलेली पूजापाठ, अगरबत्ती, जे काय लावू आपण दिवा वगैरे, सगळ्या गोष्टींना खूप छान असं आपल्या अंगणाचं वातावरण होतं. आणि सूर्याची पहिली किरणं जी आहे ते डायरेक्टली घरात पडतात, कारण आपला दरवाजा जो आहे तो पूर्व मध्यावर आहे, ना पूर्व ईशान्येला आहे ना आग्नेयेला आहे, मध्यावरती आहे, कारण पलीकडे देवघर घेतलेलं आहे. त्यामुळे पहिली किरणं जी येतात ती कुठे येतात तर समोर आपला स्वामींचा फोटो जो आहे तर सकाळची कोवळी किरणं जी आहेत ते स्वामींच्या पायाशी येतात, म्हणजे चरणाशी येतात. जसं मी म्हटलं पूर्वेकडे घर असल्यामुळे ना डायरेक्टली सकाळ सकाळी येतात. असं म्हटलं जातं की पूर्वेकडे घर असू कुठे असू ते सकाळचं कोवळं ऊन जे आहे ते घरामध्ये येणं गरजेचं आहे.
बऱ्याच वेळेला असं होतं, मला तरी सांगते दुपारच्या बाराच्या पुढं ना खिडकी ओपन ठेवू वाटते ना दरवाजा ओपन ठेवू वाटतो. शक्यतो माझे दरवाजे हे सकाळ झाल्यानंतर एकदा सगळी जिकडे तिकडे गेले की लावलेले असतात, तेवढ्या वेळातच घरात काय सूर्यप्रकाश येईल तो येईल, बाकी खिडकी थ्रू म्हणजे जसं काचेतून आला तर आला. असो आज ना गोंधळ असा झाला आहे, म्हणजे रात्रीपासूनच गोंधळ होता की आपल्या सिलेंडरच्या दोन टाक्या आहेत पण दोन्हीच्या दोन्ही रिकाम्या. काय झालंय की या दीड महिन्यामध्ये ना जसं तुम्ही बघताय की रुटीन थोडंसं बदलल्यामुळे सगळे धावपळ, तिकडं देवाला गेलो त्याच्या आधी जायची तयारी, नंतरची तयारी, पुन्हा आई आली, आजी आली, पिली आली, ह्या सगळ्यामध्ये ना आमच्या दोघांच्या पण लक्षात नाही की आपल्याकडे दोन टाके आहेत, खरं एक टाकी रिकामी आहे, एक गॅस जोडलाय आणि ती भरायची किंवा ते घ्यायचं हे कुठलंच आमच्या डोक्यात नव्हतं. आम्ही आमच्या आमच्या कामात आणि आमच्या आमच्या नादात. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला रात्री चहा केला, नंतर दूध तापवला, अर्धच राहिलं, बदलायला जाते तर दोन्हीही सिलेंडर खडखडाट. मग काय, ज जे इलेक्ट्रॉनिक आपल्याकडे वस्तू आहेत त्याच्यामध्ये आम्ही बनवलं आणि खाल्लं. असो, असं कोणाकोणासोबत होतं. एवढं जबाबदारीनं नियोजनानं राहणारी मी, माझ्यासोबतसुद्धा असं घडत असेल तर तुम्ही विचार करा, दोन सिलेंडर असून बरं का. माझा व्हिडिओ बघितल्या बघितल्या पहिला तुमचे सिलेंडर चेक करा, कारण का सांगते, मला गॅस संपला तर मला प्रॉब्लेम येत नाही, कारण माझ्याकडे प्रमोशन प्रोडक्ट भरपूर इलेक्ट्रॉनिक अगारोचे आलेले आहेत, माझं कुठेही नडत नाही, अडत नाही आहे, पण तुमचं तसं नाही आहे, म्हणून तुम्ही खबरदारी घ्या. असो, देवपूजा वगैरे इथली वरची जी आहे ती झालेली आहे आणि आता याच्यानंतर लागायचं आहे पुढच्या आपल्या स्वयंपाकाला. तोपर्यंत आर्यनला काय म्हणलं की तू डॅमेज झालेली फुलं होती ना त्याची पानं चांगली चांगली एका साईडला काढ, कारण ताट सजवायला कुठेतरी आता हे समोर बघू शकता याला आपल्याला उपयोगाला येतं. असो, साडीबद्दल कमेंट आहेत, उत्तर देईन मी पुढे जाऊन तुम्हाला. बाहेरची मेन पूजा वगैरे सगळं झालं, आता देवपूजा बाकी आहे ते नंतर करणार आहे. पहिला बनवायचं डबा. पण जसं मी म्हणलं मगाशी, आजचा गोंधळ असा आहे की गॅस संपलेला आहे, मग करायचं कशा, हे काय कामाचं आहे. मग रात्री आम्ही याच्यावरच बनवलेलं होतं. हे बघायचं आहे शेगडी, याचं भांडं जे आहे त्याच्यामध्ये खूप सारे पदार्थ बनतात. आता मी पहिला ठेवणार आहे चहा, चहा ठेवणार आहे ती ह्या केटलमध्ये. तुम्ही केटलमध्ये कसा दाखवते मी तुम्हाला. हे ह्या ज्या गोष्टी असतात ना ह्या अशा वेळेला कामी येतात. काय रे, गेट लावून टाक. हा जो कोबी आहे हा आपल्या झाडाचा कोबी आहे वरचा. एवढा कोबी आल्यावरच काढलं, कारण का माहितीये का, उंदीर मामा खाऊन चाललेला होता, म्हणून म्हणलं एवढा एक तरी बघूया, बाकीची खाल्ली खाई नाही का. तर हा पहिला झाडाचा कोबी आणि हा कोबी जो आहे तो विकत आणलेला आहे. असं आता कोबीची भाजी बनवायची.
तर केटलमध्ये मी चहा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये खूप अगदी मॅगी असू दे, काहीही असू दे. आणि हो, जे प्रोडक्ट वापरलेले आहेत त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ज्यांना कुणाला पाहिजे ते तिथून ऑर्डर करू शकतात. आता त्या एका केटलमध्ये मी चहा पण करणार आहे आणि हे, हे खूप मस्त आहे, हे मला प्रचंड प्रमाणात आवडतं, कारण मी रात्री याच्यामध्ये भात पण बनवलेला, आता भाजी पण बनवत आहे. तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता. असं नाही की कोणती गोष्ट बनत नाही, असं अजिबात नाही आहे. दोन्ही प्रोडक्टच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. दोन्ही ब्रँड जे आहेत ते अगारोचेच आहे. वाटाणा आणि कोबी दोन्ही पण जे आहे ते मी व्यवस्थित तेलामध्ये तरतरीत भाजून घेतलं, त्यांना अशानं कच्चा स्मेल कमी होतो, भाजीची टेस्ट वाढते. आणि काल जी किटल्या धुवून ठेवलेलं होतं, थोडंसं तेलच मी घेतलेलं होतं, पुन्हा आता सगळ्या भरून घेतल्या. आता तेल जे आहे ते फक्त आठवडाभर जाईल, संपत आलेलं आहे. ज्या वेळेला ग्रॉसरी खरेदी करेल तेव्हा शेअर करेन, कारण एक ताई होती तिची सतत कमेंट आणि त्या हायलाईट पण झालेली होती की सध्या ग्रॉसरीचे व्हिडिओ तुझे येत नाहीत, ते व्हिडिओ शेअर कर, लवकरच करेन. कांदा, टोमॅटो, थोडासा कढीपत्ता आणि आपले सगळे घरचे मसाले, म्हणजे का कांदा लसूण मसाला असू दे किंवा काश्मीरी असू दे, माझा धना जिरा पावडर असू दे किंवा मी जी सगळ्या खडे मसाल्यातून केलेली पावडर, ते सगळं ॲड केलं. थोडंसं झाकून मी भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर जो काय भाजलेला कोबी आणि वाटाणा, कोबी वाटाण्याची एकदा रेसिपी करून बघा, खूप चवीला होते. प्लेन कोबीपेक्षा घातलेला वाटाणा जो आहे तो, याच्यामध्ये मी कुठंच पाणी घातलेलं नाही, फक्त वाफेवर शिजवून घेतलेला आहे, कारण का ऑलरेडी मी आधी पण भाजून घेतलं होतं, त्यामुळे इथं पाणी घालायची गरज नाही. ह्या भाज्यांमध्ये शक्यतो पाणी घालू नका, पानचटपणा जो आहे तो होत नाही आहे भाजीला. थोडंसं दही राहिलेलं होतं, त्याच्यामध्ये बेसन घातलं. चहा लगेच मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला, भांडं स्वच्छ केलं. मी जसं सांगितलं की त्याच्या खालच्या जी कॉईल आहे ना त्याला लागू द्यायचं नाही, वरच्यावर आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. आलं आणि थोडासा लसूण मी असा म्हणजे भरडा कुटून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, हळद टाकलेली आहे, धना जिरा पावडर टाकलेली आहे, आले लसणाची पेस्ट टाकलेली आहे. व्यवस्थित थोड्याशा तेलामध्ये भाजून घेतलं आणि आपलं जे बॅटर आहे दही आणि बेसन असं केलं तर कढी जी आहे ते आपली शक्यतो फुटत नाही. चवीनुसार गोड पण साखर टाकले, मीठ पण टाकलेलं आहे. असो कढी झाली. पिवळा पदार्थ असं म्हणतात की गुरुवारी बनवावा, मग ती भाजी असू दे किंवा तुमची पुरणपोळी असू दे किंवा काहीही असू दे. आता पहिला पटकन दादाचा डबा पॅक करणार आहे. तुमच्या कमेंट येतील की मग चपाती कुठं आहे ताई, तर ज्या पॉटमध्ये मी बनवलेली होती ना भाजी त्याच्यामध्ये चपाती होते. पण तुमच्या दादाचं असं म्हणणं होतं की भात भरपूर प्रमाणात घाल, आम्ही तिथं जेवण एकमेकाला शेअरच करत असतो, कारण तिघंजण असतात ते, त्यामुळं आम्ही एकमेकाचे माझा भात ते घेतात, कधी त्यांची चपाती मी घेतो, कधी माझ्या चपाती ते घेतात, त्यांचा भात मी घेतो, त्यामुळे तिथं होऊन जाते. नको आता घालू म्हणजे <laughs> राडा चपात्याचा, कारण का सांगते भाताला आपल्या जास्त प्राधान्य दिलं जातं, भात आवडीनं खाल्ला जातो चपातीपेक्षा. त्या त्याच केटलमध्ये ना मी पिलांसाठी पाणी गरम करून घेतले, कारण पेडिग्री जी आहे ती भिजवायची. आणि पिलांसाठी काय केलं तर बघा, एक टाईम आम्ही पेडिग्री घालतो आणि बाकीचे दोन टाईम जे असतात त्या चपात्या असतात. पण जसं आता मी तुम्हाला सांगितलं की सगळ्याच बाजूने चपात्या कॅन्सल केल्या म्हणून त्यांच्यासाठी दुपारचा ब्रेड ठेवलेला आहे. बाकी चपाती मी कशात करणार काय हे तुम्हाला मी नंतर दाखवेन, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन. आणि याच्यानंतर मी माझी रेग्युलर देवपूजा जी आहे ती केली, फुलं वगैरे वाहिली आणि आपली स्वामींची जी पूजा आहे आणि अभिषेक जो आहे तो मी आता करत आहे. तर या पूजेमध्ये मंगल कलश जसा आपण देवाऱ्यामध्ये पुजतो ना तसा कलश हा गुरुवारचा असतो. माझा गुरुवारचा नारळ जो आहे पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या गुरुवारपर्यंत असतो. गुरुवारची पूजा मांडणी पुन्हा एकदा नवीन ताईंसाठी मी व्यवस्थित शेअर करत आहे. पहिला गणपती बाप्पा, मग सुपारीच्या स्वरूपात ठेवू शकता किंवा आपल्या देवघरातील गणपती बाप्पा जे आहेत ते त्यांना आंघोळ वगैरे घालून ठेवू शकता, ते ठेवलेलं आहे. तुम्ही खाली बघितलेला आहे, दिवा वगैरे लावलेला आहे, धूप लावलेला आहे. एवढं सगळं केल्यानंतर पूजा करताना खूप छान प्रसन्नता वाटते. त्याच्यानंतर मग मी स्वामींचा अभिषेक करून मग त्यांची स्थापना करणार आहे. एकदम साधी सोपी पूजा आहे. फळं एक असू दे, दोन असू दे, पाच असू दे, म्हणजे काय लागतं या पूजेला बघा तुम्ही. एक कलश ठेवलेला आहे. ज्यांनी कोणी कलश ठेवला नसेल ना त्यांच्या कमेंट येतात मला की आता मी ठेवला नाही, दोन गुरुवार झालेत, काय करू ताई? तर काही हरकत नाही, राहू दे, पूर्ण कंटिन्युअली करा आणि जेव्हा पुन्हा कधी करचाल तेव्हा कलशही करा. का सांगते मी, असं म्हणलं जातं की कलशाशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही म्हणलं जातं. पण एक सांगते की ज्यांच्याकडे जर ठेवत असतील तर ठेवा, नसेल ठेवत तर काही हरकत नाही आहे, कारण तुम्हाला चांगले अनुभव आलेले असणार आहे. दुसरी गोष्ट, स्वामींनी असं कुठेच सांगितलं नाही की हे करा ते करा, मला अत्तर लावा आणि मगच मी होईल. मनापासून सगळं करताना सगळं होईल. असं झाली माझी गुलाबाची फुलं किती शिल्लक आहेत, कारण ही शुक्रवारसाठी मी जास्त करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर काल जे काही क्लीन केलेलं होतं अजून थोडंसं राहिलेलं आहे क्लीन करायचं. घेताना भारी हौस असते पण नंतर मात्र आपला खिस पाळतं. हे तांबा पितळ काही सांगू नका, सगळं आवरून घेतलं. मला ना कालच्या कमेंटचं उत्तर द्यायचं होतं की साडीची किंमत जी आहे ती किती आहे, तर आठशे पन्नास घरपोच तुम्हाला साडी मिळून जात आहे. दुसरी गोष्ट, त्या साडीचं नाव काय आहे तर तक्षशिला पैठणी बनारसी सिल्कमध्ये येते. मी कालच्या व्हिडिओमध्ये ताईंचा त्या नंबर दिलेला आहे, सोनाली नाव आहे, कोपरखैरण्याला ती राहते. तिथल्या जवळपासच्या ज्या कोणी आहेत त्यांनी बऱ्याच जणींनी तिच्या घरी जाऊन घेतली, तर तसं केलं तर चालेल किंवा ऑनलाईन मागवा, तुम्हाला जाणं येणं होत नसेल, दोन्हीपैकी करा आणि मग तुम्ही साडी जी आहे ते ऑर्डर करू शकता. बाकी असं भरपूर तुम्ही प्रेम दिलं त्यासाठी मनापासून आभारी आहे, कारण साडी नेसलेला व्हिडिओ जो आहे तो बऱ्याच जणींना आवडला. जो कापूर तुम्ही आता पाहत आहात ना तो भीमसेनी आहे, एकदम अर्धा किलोचं पॅकेट जे आहे ते आणून ठेवलेलं आहे. आणि सोबतच धूप जेवढे लागतात ना, म्हणजे आता वर्षाचे धूप आणून ठेवले असतील, म्हणजे एकदमच पॅकेट घेतल्यानंतर एक दोन पॅकेट आपल्याला त्याच्यामध्ये फ्री मिळतात, अशा हिशोबाने आम्ही आणून ठेवतो. कापूर आणला आहे खरं तो हवाबंद डब्यात ठेवणं गरजेचं आहे. असो आता ते जेव्हा कधी ठेवेल पुढच्या पुढची गोष्ट आहे, कारण का आता तोपर्यंत आणल्यानंतर मी डायरेक्टली त्याला लब्बर लावून पॅक करून ठेवलेलं होतं, कारण त्याचा वास जर गेला तर काही उपयोग होत नाही.
माझ्यामते हजार रुपयाला काहीतरी अर्धा किलो का काहीतरी बसला, तर मला आठवत नाही आहे. जेव्हा खरेदी करते तेव्हाच मी तुम्हाला किंमत वगैरे सांगून ठेवते, कारण आपलं कसं थोडंफार आता इकडं घरा ह्या घरी आल्यापासून काही ना काहीतरी घेणं हे ते चालू असतं, त्यामुळे प्रत्येकाच्या किमती आपल्या म्हणजे डोक्यात नसतात. असो, आजचा हा गुरुवारचा दिवस जो आहे तो माझा सकाळपासून असा गेला आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आज आलेला आहे. जे कोणी नवीन गुरुवार करणार असतील तर त्यांना थोडंसं मार्गदर्शन मिळेल. आता येत आहे जो स्वामी प्रकट दिन, बऱ्याच ताई म्हणतात कुठली सेवा करायची काय करायची, तर मी कम्युनिटीला काही व्हिडिओ टाकत आहे ज्याच्यामध्ये दोन तीन पारायणांची माहिती आहे आणि सोबतच लवकर सगळ्या डिटेल्समध्ये जो व्हिडिओ आहे तो देईन. पण तोपर्यंत कम्युनिटीला टाकलेले ते व्हिडिओ पण बघा, तिथून तुम्हाला बऱ्यापैकी मार्गदर्शन होईल, कारण मी ऑलरेडी त्या सगळ्यांची उत्तरं दिलेली आहेत. पण आता नवीन ताईंसाठी पण एकदा व्हिडिओ बनवून त्याची उत्तरं मी जरूर देईन. असं व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर जाता जाता जरूर लाईक करा, लाईक करायला विसरता तुम्ही. श्री स्वामी समर्थ.